मी सांग नाही का रे म्हणा केवढं आहे असं घर केवढं आहे सांग नाही का?
होते भाऊ ना पसंत होई गे भाऊ.
हा अरे काय ना पसंत रे, काय द्या किराणाला
अरे शंभर गेली घर आहे म्हणा.
भाऊ गरमान गरमा क्रिकेट घेण्या.
गरमान गरमा ट्रॅक्टर फिरायल्या. हा महेंद्र स्वामी मंडळ बाळक बुद्रुक यांच्याकडून सुद्धा बाई नाना असेल नाही यांच्याकडून सुद्धा चहा पाणीला एकशे एक धन्यवाद. बरे तुम्ही तरी मायबाप भेटणार बिचारा.
जितू हो.
हो बारा बारा इली घरे भाऊ गरमान गरमा.
हो
अरे गरमान गरमा ट्रॅक्टर फिरायल्या म्हणा, एवढ्या तर आणक घरचे.
अरे क्रिकेट घेण्या
बाई
आधी तर लगनच करा आणि मी त्यांना त्यातले चिंड बी जाऊ द्या ना तिकडे.
मोठा हा
अरे तिले म्हणा खिंड काय देत तर त्याला पिंड तर देखा.
हो
इस्टेट भारतात
पंचवीस बिघा बाग आहे ते पंचवीस बिघा
आणि बागायची बी अशी भाऊ.
साधी कपाशी नाही मातेल गाव मा.
अरे माणूस बरं माणूस की ज्यांच्या वावर मा आणि यंदा अशी कपाशी बसली अशी कपाशी बसले.
कपाशी हा
अरे कपाशी मग उभे उभे करल्या बोंड तोडल्या.
काय रे? अरे अशी कपाशी बसले, अप्पाची कपाशी बसले, एक एक पांडीवर यावं टरबूज.
हा
अरे याला ठोका रे.
कपाशीले टरबूज.
ए, तर काय
अरे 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 ढडम ढळे रे भाऊ.
दादा, तुमले काय सांगू?
हा
अरे अरे, अशी कपाशीच आहे, एक नंबर कपाशी, दोन नंबर कपाशीच आहे.
हा हा असं
हा, लय जबरदस्त आहे.
हा
पण एक एक कपाशीने झाडले एवढी मोठी मोठी पपईची.
हा कपाशीले पपई
मग कपाशी पपईला नाही ना घाबरा आगावपणा करत.
बोलता येत नाही काही नाही पपई शेणाने. हा बोलता येत नाही.
हा
हा अशी कपाशी,
भाऊ भाऊ काहीतरी नेमन बोली असं वाटच माले.
अशी कपाशी एक एक कपाशी झाडले एवढं की.
हा हा
दरारा आहे गावमा दरारा,
अरे असले जोरदार रे. अरे काही काम ना नाही रे या संगे रे.
दरारा आहे गावमा दरारा.
हा
ओ दादा, अशी कपाशी आहे,
अशी कपाशी.
हा हा हा
अशी कपाशी एक एक गायले आवडले ती लागेले.
अरे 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 अरे
पंचवीस बिघा बाग आहे ते बारा भाऊसनी जोड आहे आमनी, बारा भाऊसनी जोड
एक दरारा गावात दरारा
गावमा दरारा आहे.
बारा भाऊसनी जोड
पंचायत मा बी आम्ही, सोसायटी मा बी आम्ही, जंगल मा बी आम्ही.
जंगल मग का बरं?
लावरी तितूर कोण धरी?
हो
बारा भाऊ येत, बारा भाऊ टक्कुरबन
जरारा गावात दरारा.
दरारा. अजून गावमा कोणलीच माहिती नाही कोण कोणा पोट नाही.
काय
ओ म्हणे मा एवढी बिघड खानदानी आहे.
कोण कोणा पोट नाही.
अरे पोट नाही हो.
हा.
कोण कोणा पाहत नाही गाव माझ माहित नाही एवढी व्यक्ती आहे त्यातनी घर मग.
मला तर स्पष्ट ऐकू ना कोण कोणा पोट नाही.
नाही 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 तर कानपूरला बंद करा ते.
अरे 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 ताई कोण विचार
दादा, तुम्ही लग्न लग्न करायचं म्हणताय, त्यांच्या हाईट बघा, माझ्या हाईट तर बघा.
दे गाव दे गाव.
अरे आहे, चिंता करू नका, घरवर टेबल आहे आपला वाला.
कसाले?
भांडा उतारले, पापडना डबडा उतारा, शेवायना डबडा उतारा.
नाही नाही नाही, श्रीमंत ना करणार आहे तो.
अरे पेट्या बी घर बोलेल घर मग.
आणि मोठं घर आहे, बारा एली घर आहे म्हणे, आणि बारा भाऊसनी जोड आहे डायरेक्ट.
हा.
आणि श्रीमंत माणूस आहे, जमीन म्हणून त्याची.
नाही, मोठा कोण आहे ते समजा नाही, ते सांगा.
बाबा.
सर्व सारखा आम्ही पुढून निघ गेले राव, बाकीना मागून निघ गेले.
हो हो.
अरे नंतर आम्ही जन्म लिहू.
हा हा, नंतर नंतर.
हा आता नंतर.
दादा, काय हरकत नाही, तुमची इच्छा आहे ना, मी लग्न करते, मला नवरदेव आवडतो.
ताई आवडतं ना? हा बस.
काय होईल हो? काय म्हणू मग?
जितू भाऊ, जितू भाऊ, म्हणे बहीण मी सांग मला स्पष्ट पट्टी घ्या म्हणे माले नवरदेव.
हा. काय?
हा मी हा हा.
तुमचा बहीण नवरदेव आवडी आहे पण का हो अण्णा ज्वाले विचारलं म्हणे काय आहे त्यांना मनमा म्हणजे आठे चालला होई ना बाक्का.
आजकाल रीतच आहे, पोर पोऱ्याले पसंत
मग.
चला
करस आणि पोऱ्या पोरले पसंत करस, तव तो संबंध जुडस.
हा भाऊ भाऊ पोरनी तुला पसंत करा, तुला काय म्हणणं आहे?
लिहू बागाडी, मग काय करता जाते.
धंदा मुसडी ना गली मग चालत ते पोरीच ना वय खावत नाही.
एक काम करा, तुम्ही नवरीले सजाडा
हा.
हा
साधारण
आणि दोन चार पोरं बोलावा,
का बरं?
उठा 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 उठा.
माले बी सुजाडा ना.
ओय, सुजाळा नाही साजाळा साजाळा.
अरे
एक काम करा, वाजावाला सांगा,
नवरदेव. हा हा
अरे भाऊ वाजवला भाऊ.
चलो
हो दे हो दे जरा ठाशी हो दे बरं दोन महिना.
हा.
चला पोरियो.